आज आपण 19चा पाढा अगदी काही सेकंदात पाहणार आहोत. तर चला तर आपण बघूया 19चा पाढा काही सेकंदामध्ये. तर सर्वप्रथम आपण काय करायचं, त्यासाठी विषम संख्या 1 ते 19 पर्यंत लिहून घ्यायची आहे. 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17 आणि 19 लिहिल्या. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, शून्यपासून खालून शून्यापासून सुरुवात करायची आहे. बघा, 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. झाला 19चा पाढा तयार. बघा, 19 1 19, 19 दुने 38, 19 त्रिक 57, 19 चौक 76, 19 5 95, 19 सक 114, 19 7 133, 19 8 152, 19 9 171 आणि 19 10 190. समजलं?